नमस्कार मंडळी, माणदेश प्राईममध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. मुद्द्याचं बोला या विशेष कार्यक्रमामध्ये अ, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत विट्यामध्ये आणि विट्यामध्ये अ, नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे आणि या विट्यामध्ये नगराध्यक्ष कोण होणार हे जाणून घेणार आहोत. त्या अगोदर नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीमध्ये तीन पक्ष आहेत, भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी अजितदादा पवार गट. तसेच आपण अ, जे नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आहेत ते काजल संजय म्हेत्रे हे शिवसेनेकडून आहेत, तसेच प्रतिभा अविनाश चोथे भारतीय जनता पार्टीकडून आहेत आणि रोहिणी दीपक जंगम अ, जे राष्ट्रवादी काँग्रेस अ, अजित पवार गट या गटातून आहेत. तर मंडळी, इथं अ, नगर परिषदेमध्ये सत्ता ही पाटील गटाची कायमस्वरूपी राहिलेली आहे आणि आत्ता अ, ते पाटील कुटुंब आहे ते सत्ता आपल्याकडे अ, ठेवण्यासाठी, कायम ठेवण्यासाठी अ, कटिबद्ध असतील का, किंवा जे शिवसेनेचे अ, नेते आहेत ते आपल्याकडे घेणार की राष्ट्रवादीकडे सत्ता जाणार, हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. सविस्तर आपण या अ, विटेकरांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की या विटेकरांच्या मनामधला नगराध्यक्ष कोण असणार आहे. मतदानाचा अधिकार मिळालाय नाही अजून?
आम्ही बाहेरच आहे, आम्ही विट्यातलं नाही.
बाहेरचा. या इकडं दीदी बोलते, विट्याबद्दल बोलायचं आहे.
नाही नाही, मी नवीन आहे, मला काय माहिती.
कुठल्या तू?
नेलकरंजी.
नेलकरंजी. अ, शिक्षणासाठी इथं आले?
हो.
अ, शिक्षणाची सुविधा आहेत विट्यामध्ये?
हो.
आहेत. कोणत्या कॉलेजला आहे?
आदर्श.
आदर्शला. बरं, अ, विट्यामध्ये येताना सुरक्षित वाटतं?
हो.
वाटतं. एक विट्यात फिरत असताना अ, विट्याबद्दल काय सांगशील?
विटामध्ये सांगायचं बोललं तर अं, जे काय गैरप्रकार होते ते होऊ नये एवढंच, बाकी काय नाही.
बर, गैरप्रकार होऊ नये, छेडछाड वगैरे असले असले काही होऊ नये.
होऊ नये, हा. हा, होऊ नये. हो नये.
ठीक आहे. अजून या विट्याबद्दल काय सांगशील? स्वच्छता वगैरे या विट्यामध्ये आहे का?
हो, आहे ना.
बाकीच्या कोणत्या गोष्टीची कमतरता जाणवते?
नाही.
बरं, बसेस वगैरे वेळेवर मिळते?
हो हो.
तर बाहेरच्या गावावरून येणाऱ्या अ, ज्या मुली आहेत त्यांना या विट्यामध्ये अ, सुरक्षित वाटावं आणि सुरक्षेच्या दृष्टीने हे हे विटा शहर अ, म्हणजे इथले बाहेरचे लोक आहेत ते सुरक्षेची अपेक्षा करून या विट्यामध्ये येत आहेत. अ, विट्यातलेच?
नाही, विरकुडवाडी मसूर, माण तालुका, सातारा जिल्हा.
सातारचे आहेत. का आला विट्याला?
काय पोटा पाण्यासाठी.
काय धंदा आहे?
ओनली फॉर सलाबचं काम करतो.
सलाबचं काम करताय.
हा.
कामं मिळतेत का?
काय आठवड्यात चार पाच दिवस भरताय, पोटा पाण्यासाठी करायला पाहिजे.
बर.
आज तेरावीला पोरगं शिकतंय, दोनशे फी भरायला पैसे नाही, ते काय करणार?
हा.
अ, या विट्याकडे कसं बघताय? विट्याचं चित्र कसं आहे नेमकं?
हे विट्यात पोटाला रोजगार हमी किंवा काम आहे ती, पण काय वेळेस असं होतं की चार पाच दिवस जर भरलं तर पोटा पाण्यासाठी आपलं भेटतंय. भले रूमचं भाडं थटलं, गॅस नसला तरी कुठलं तरी घेऊन आपलं चालता चालत होतंय. एवढं विटा एक नंबर आहे.
आहे विटा एक नंबर. ताई, ताई बोलताय थोडं विट्याबद्दल बोलायचं होतं तुम्हाला. ज्यावेळेस तुम्ही घरातून बाहेर पडता त्यावेळेस विटा सुरक्षित वाटतं?
हो.
आहे विटा सुरक्षित?
हो.
अ, ज्यावेळेस तुम्ही बाजारामध्ये जाता, भाजी मंडई कशी आहे, तिथली व्यवस्था कशी आहे?
आहे व्यवस्थित.
आहे व्यवस्थित. अ, रस्ते, पाणी, स्वच्छता या गोष्टी विट्यामध्ये आहेत?
हो.
या अ, कुणी केलेत किंवा जे सत्ताधारी होते त्यांनी केलेत का?
हो, केले.
अजून काय अपेक्षा आहेत तुम्हाला?
आता एवढंच बोलते.
अ, इथला जो अ, फळ विक्रेता आहे त्या फळ विक्रेत्यांशी सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. ते अ, चाचा नमस्ते, काय चाललंय?
नमस्ते, बोला. काय नाही, चाललंय की पोटाचा.
निवडणूक लागली.
हो, माहित आहे की.
अ, असं काही सेपरेट फळासाठी विकण्यासाठी कुठं बाज म्हणजे हे नाही का, मंडई वगैरे नाही का?
मंडई आहे की आपल्या तिकडे. एक आपलं इथं तीस वर्ष झालं इथं आपलं, त्यामुळे इथं जागा दिली आपल्या दादांनी.
बर. कुणी दिलं जागा?
म्हणजे नगरपालिकेची ही आपलं पहिल्यापासून आहे, नगरपालिका आहे.
बर. इथं तुमच्यामुळं अशी काय ट्रॉफिकला अडचण वगैरे येते का?
नाही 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 काय नाही नाही अजून पत्ता तर काय नाही, भविष्यात येणार नाही. एक दोन तीन चार.
अ, या विटाचं चित्र कसं आहे सध्या?
चांगला आहे, एक नंबर आहे.
चांगलं आहे. नमस्कार, कुठलं?
बोला, काय म्हणता?
विट्यातलंच का?
हा, विठ्ठल.
अ, प्रभाग क्रमांक?
आम्हाला काय त्यातलं कळत नाही, आम्ही काय तुम्हाला शब्द उत्तर देऊ शकत नाही.
बरं ठीक. या इकडे या, थोडं वरती या.
नाही, आपण ग्रामीण भागात मतदान.
कुठला आहे तुम्ही?
वासुंबे. वासुंबे.
असू द्या, मतदानावर चर्चा करणार, विटा शहराबद्दल आपल्याला बोलायचं या. काय सकाळपासून काय धंदा झालाय?
झाला की, आत्ता आलोय घरातून.
हात थोडा खाली घ्या. झालाय?
होय, झाला की.
हे रस्त्यावरती तुम्ही स्टॉल वगैरे लावताय, ह्याच्यामुळे ट्रॉफिकला काय अडचण येत नाही?
नाही नाही, आम्ही आत्ता घरातून आलोय, आमची जागा खाली आहे दुसरीकडे.
खाली आहे.
हो, इकडं आहे.
बर, आहे धंदा आता न- नगर परिषदेची निवडणूक लागल्या, या निवडणुकीकडे कसं बघताय?
तिथं नाही आहे. काय चांगलं आहे की दहा वर्षातनं लागले.
बर, कोणाचं वातावरण आहे?
काय दोन्ही उमेदवार चांगले आहेत.
दोन्ही पण चांगले. तीन आहेत की रिंगणात?
दोन्ही चांगले. हो, आता ती तिसरी पार्टी आलेली आहे राष्ट्रवादी.
हा
नाही, दोन्ही बी चांगले आहेत.
आहेत ना?
हो, चांगले आहेत.
विटेकरांचं मत काय आहे?
खायला काय माहित, आपलं तर मग दोन्ही चांगले आहेत.
यंदा परि यंदा परिवर्तन होणार की अं, सत्ताधाऱ्यांनाच कायमस्वरूपी पुढं?
काय आता आपण आम्ही कसं सांगू शकणार? मतदार प्रत्येक जण सुज्ञ आहेत, आम्ही काय सांगणार आहे?
बर, या.
नमस्ते. विट्यातलंच?
नाही नाही, आम्ही रेवणगावचा.
रेवणगावचा आहे का? बर बर ठीक आहे. किती दिवसापासूनचा तुमचा संबंध आहे?
दुकानाकडे असतो.
मग विट्यात कधी येता का नाही?
आता आलो, दोन दिवस झाले दुकानाकडे.
होय, बर. बाबा बाबा निवडणूक लागल्या, माहिती आहे तुम्हाला?
बर, हो, माहिती आहे की.
कोण कोण रिंगणात आहे?
आता काय रिंगणात आता सगळीच आता चार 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 येतील, एकजूट काय येणार नाही.
बर. अ, इथं पाटील गटाकडं अ, अनेक वर्ष सत्ता आहे, त्यांनी काय या विट्याचं चित्र पालटले?
पलटेल, पलटणार की ते पलटणार की.
काय विकास केला का विट्याचा?
मी केलाय की विकास केलाय.
केलाय. तेवढ्याच ताकदीनं आता शिवसेना सुद्धा मैदानात उतरले.
हम्म. मग ते आता
ए- यंदा सत्तांतर होईल?
काय सांगता येते आता त्यात प्रत्येकाचे प्रत्येक जण उभा राहिलेत म्हणले चार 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 जण उभा राहणार आणि सगळे एक- एकत्र ये- येणार नाही ते.
तुम्हाला काय वाटतंय की कुठल्या पार्टीचं काम चांगलं आहे? शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी.
काय दोन्ही पा दोन्ही पार्टीचे काम चांगले आहे.
दोन्हीचं पण चांगलं आहे. दोन्हीचं पण चांगलं आहे. बर, ठीक आहे. काका नमस्ते, काय चाललंय?
काय नाही, आलं इथे.
कुठलं? विट्यातलं?
विट्यातलंच.
प्रभाग क्रमांक
प्रभाग क्रमांक दहा.
दहा मधला आहे. निवडणूक लागले, माहित असेल तुम्हाला?
हो होय, माहित आहे.
खूप जोरात आता प्रचार सुरू आहे.
जोरात चालू आहे.
अं, काय वाटतं, कसं बघताय या निवडणुकीकडे?
काय सांगता येत नाही.
काय सांगता येत नाही तरी पण विटेकरांचा कौल कुणाकडे असणार आहे?
काय सांगता येत काय सांगताच येत नाही तर.
काय सुद्धा सांगा. तर मला सांगा, जे सत्ताधारी होते अं, विट्यामध्ये, ज्यांनी पाटील कुटुंबाने अनेक वर्षे सत्ता भोगली, त्यांनी काय विट्याचं काम केले किंवा विट्याचं चित्र बदलवलंय?
कामं तर केलेत त्यांनी.
बर.
आमदारांनी बी केले, त्यांनी बी केले. नगरपालिकेचे आमदारांनी बी भागात विकास वगैरे भरपूर आहे.
आमदारांचं सुद्धा काम चांगलं आहे.
हो.
या विट्यासाठी काय नवीन योजना आणल्यात का आमदारांनी?
आणले ते म्हणते ते पाण्याचे आणले, रस्ते गटरे आहेत भरपूर त्यांनी.
बर. केले काम चांगलं.
आमदार फंडातून केले त्यांनी.
मग विटेकर कोणाला संधी देणार?
ती काय सांगू शकत नाही.
सत्ताधाऱ्यांना कायम सत्तेत बसवणार की परिवर्तनाची लाट घडवून आणणार?
ती काहीच सांगू शकत नाही.
काही सांगू शकत नाही. तर सामान्य विटेकर आहेत की जे कट्ट्यावर बसून ग- गप्पा गोष्टी करतायत, त्या विटेकरांशी सुद्धा आपण संवाद साधणार आहे.
म्हणजे म-
निवडणूक लागली, माहिती आहे?
हो.
कोणत्या प्रभागामधून येता?
आम्ही आहे साहेब, बाहेरचा आहे, पण रहिवासी इकडंच झाला आहे की साहेब.
हम्म. मग मतदान आहे का तुमचं? आहे.
आहे आहे.
कोणत्या प्रभागामधून आहे?
अं, म्हणजे अं, तीन चार नंबर आहे, चार नंबर आहे.
वार्डातनं कुठल्या आहे? बर.
हम्म.
काय कुणाच वार आहे?
काय आम्ही बाहेरचं आहे साहेब, आपले जी आहे त्यांना आम्ही करणार अशी.
हं. कोण आहे?
वैभव दादा.
वैभव दादा यांच्या पार्टीला. बर, गाव कुठलं तुमचं?
आमचं गाव कर्नाटक आहे. आता रहिवासी झालाय, यादगीर जिल्ह्यातला आहे मी.
बर.
आता विट्यात राहतो, स पंधरा सतरा वर्ष झालं विट्यात आहे.
सतरा वर्ष झालं. या विट्याचं काय पालट झालाय का? चित्र बदललंय विट्याचं?
अं, आहे आहे.
सुविधा आहेत? काय काय आहेत?
सगळं आहे की साहेब, ते सगळं कामगार जे आम्ही कंस्ट्रक्शनमध्ये आहे, कामं आहे, ते उभं राहायला जागा दिली, ती चांगलं आहे.
हा. हम्म. हम्म.
अशी काय आम्हाला काय त्रास नाही.
हम्म. बर. अं, म्हणजे जे- जे अगोदर सत्तेत होते पाटील कुटुंब, त्यांना तुम्ही अजून सत्तेत बसवणार का सत्तांतर घडवून आणणार?
तसं साहेब, मी एकटं सांगून काय होणार आहे हो.
बर.
आम्ही आहे बाहेरचा, जी आहे आम्ही साथ देणार, ती आहे त्यांच्याबरोबर जाणार.
बर, ठीक ठीक. या इथल्या सामान्य विटेकराशी आपण चर्चा करणार आहे. जे अं, इथले नागरिक आहे विट्याचे, त्यांच्याशी सुद्धा चर्चा करणार आहे. बाबा, कुठलं?
इथलेच आहे.
विट्यातलंच?
होय.
कोणता प्रभाग?
प्रभाग दोन.
दोन मध्ये. कसं काय वातावरण आहे आता, निवडणूक लागल्या?
वातावरण अं, बाबर.
आज, अं, बाबरांचं वातावरण होय, शिवसेनेचं आहे.
हा. शिवसेना.
बरोबर. कोणते उमेदवार रिंगणात आहेत?
आता काय माहित नाही मला.
तुमच्या वार्डातलं?
वार्डात मी इथं नसतोय.
नसताय.
हा.
पण वातावरण कोणाचं आहे?
बाबराज.
बाबरांचं. बरं, अं, कसं बघताय या निवडणुकीकडे?
एक नंबर मध्ये होणार शिवसेना येणार, शिवसेना येणार.
शिवसेना. बर. अं, पाटील कुटुंबाकडे अनेक वर्ष सत्ता होती, त्यांनी काय काम केलेत का?
त्यांनी कामं केलेत, पण एक वेळ ह्यांच्या ताब्यात देऊन बघायचंय.
म्हणजे यांच्या ताब्यात द्यायचे, त्यासाठी निर्णय केलाय.
हा. जनतेनं जन जनतेनं निर्णय केलेला आहे, जनतेचा निर्णय आहे.
जनतेचा निर्णय आहे. काय निर्णय आहे?
बदल एक बा बाबर हा ना, एक वेळ यांचा बघायचंय.
बदल घडवणार आहे म्हणून परिवर्तन पाहिजे.
हा, पर्यंत पाहिजे.
तर कुणीकडे चाललाय तुम्ही?
बुडाला.
हा, बुडाला?
बुडाला. हो.
बुडाच आहे का तुम्ही?
नाही नाही, आजोळ आहे.
मग इथलंच का विट्यातलं?
नाही नाही, नरसेवाडी.
मग नरसीवाडीच आहे वे. एस टी आहे का तुम्हाला जायला तिकडे?
साडेबारा होती म्हणून आता पावणे एक वाजले.
आलीच नाही अजून?
नाही आली.
नाही आली.
मी जरा बाजार करत बसलो.
बाजार केला?
हम्म.
बर, ठीक. या ताई, काय चाललंय?
नमस्कार. काही नाही.
नमस्ते. नमस्ते. अं, इथलंच विट्यातलं?
नाही, आम्ही लेंगऱ्याच आहे.
मग लेंगरेच आहे वे.
हा.
अं, विट्याशी अं, कधीपासूनची नाळ जोडली तुमची?
आता बरेच वर्षापासून, लहानपणापासून. हा हा.
लहानपणापासून विट्याला येत आहे. अं, काय अं, सुविधा आहेत?
म्हणजे शॉपिंगला ते सुविधा बसची नाही.
बर, बसची नाही, बाकी सुविधा काय?
हा हा, बाकी आहे सगळी.
सगळ्या सुविधा आहेत.
हा.
बर, अं, विट्यात येताना सुरक्षित वाटतं?
हा, वाटतं ना.
वाटतं.
हा.
दिदी, अं, कधीपासून विट्यामध्ये येते तू?
मी येते असं
खरेदी करायला येते मम्मी सोबत.
बर, अ, विट्यामध्ये येताना सुरक्षित वाटतं?
हो, वाटतं.
आता मम्मी सोबत आल्या, अ, एकटी कधी आली ती विट्याला?
नाही.
भीती वाटते येताना?
नाही.
नाही, म्हणजे विटा सुरक्षित आहे महिलांच्या दृष्टिकोनातून?
हो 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 हो.
बोलताय तुम्ही?
हो, बोलते.
विट्याची निवडणूक लागली आहे, या निवडणुकीकडे कसं बघताय?
हा, चांगलं आहे, बरं वाटतंय आम्हाला. म्हणजे निवडणुकीच्या ह्याच्यातून म्हणजे आहे.
अ, एकीकडं पाटील कुटुंबाकडे अनेक वर्षी सत्ता होती, त्यांनी काय कामं केलेत का विट्यासाठी?
आम्ही जास्त म्हणजे बाब सुहास बाब भैया.
ओके, सुहास भैया.
हा, सुहास भैया. हा त्या.
अ, ते सुद्धा सत्तेत आहे, ते आमदार आहेत.
हो
अ, विट्यासाठी त्यांचे पण प्रयत्न असणार आहे, काही ना काही त्यांनी विट्यासाठी केलेला असणार आहे.
हो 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 केलेला आहे आहे.
आता हे निवडणूक लागल्या, आता कोणाच्या पाठीशी ठामपणे उभं राहणार?
हा, सुहास भैया.
सुहास भैया.
हम्म हम्म. हा.
या. नमस्ते,
नमस्कार सर, बोला.
काय चाललंय?
काय पेंटिंगचा उद्योग चालू आहे.
बर, आहे का साईट वगैरे आहे?
आहेत की धंदा भरपूर आहे.
धंदा आहे? किती वर्षापासून विट्यामध्ये राहताय?
वीस नाही नाही जन्मापासून राहतोय, पण वीस वर्ष झालं काम करतो.
वीस वर्ष. कोणत्या प्रभागामधून येतात?
ग्यारा अकरा.
अकरा नंबर मधून येतात. अ, काय या निवडणुकीकडे कसं बघताय तुम्ही?
या नुवी ही जी निवडणूक आहे सर, ही निवडणूक जातीवाद्यांची निवडणूक आहे. ही स्व देश जगातला सगळ्यात मोठा पक्ष भाजप हा पक्ष स्वतःला जगातला सगळ्यात मोठा पक्ष म्हणतो आणि ईव्हीएम वर बी निवडणूक घेतोय. ही निवडणूक बॅलेट बॉक्सवर झाली पाहिजे. मग सगळ्यात मोठा पक्ष म्हणतोय तर भीतोय का बॅलेट बॉक्सवर घ्यायला?
हे भाजपबद्दल तुमचं मनामध्ये थोडासा द्वेष आहे की अ, ही निवडणूक हा
हा, काष्टी कास्टिस्ट सरकार आहे. भाजप सरकार आल्यापासून देशात जातीय दंगा,
हा
जाती जातीचं आरक्षणाची तेढ निर्माण करणे असं काम हे भाजप करते. आणि आर एस एसच्या जी काय अदानी अंबानी यांना मोठं करायचं आणि सामान्य जनतेला अधिक कर उप काढून त्यांच्याकडून जीएसटी फेक लावायचा, पेट्रोलवर जीएसटी लावत नाहीत सर हे. सर यांच्या अनेक गोळवलकर सर गोळवलकर गुरुजींचं एक पुस्तक आहे बंच ऑफ थॉट्स नावाचं, त्यात त्यांनी सरळ सरळ लिहिलंय की एक मोठा व्यापारी मोठा करायचा, देशातली सगळी संसाधनं साधन संपत्ती त्या ताब्यात द्यायची. तीस रुपयाच्या लीजवर तीस वर्षासाठी त्यांनी सचदेवचं जंगल संपूर्ण नागालँडमधलं तीस वर्षासाठी दिलं गेलं. ही संपत्ती जनतेची आहे, तुम्ही ते कुणा एका खाजगी व्यापाऱ्याला कसं काय देऊ शकताय?
पण इथं अ, भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी उतरलेले आहेत मैदान.
तिन्ही एकाच माळेची म्हणे आहे ते. ह्यांना विरोधक काँग्रेस आहे का? काँग्रेस सुद्धा त्याच माळेचा म्हणे आहे. आणि ह्यांना वास्तविक बघायला गेलं तर हे शिक्षण
एक मतदार म्हणून तुमचा या व्यवस्थेवर, या पक्षावरती विश्वास राहिलाय?
काही विश्वास राहिलेला नाही, काही विश्वास राहिलेला नाही माझा.
काही सुद्धा विश्वास नाही.
नाही, शून्य विश्वास आहे. हे लोकांची दिशाभूल करतात. भाजप सरकार लोकांना काय काय आश्वासनं देऊन आलं, महागाई महंगाई या विषयावर आलं आणि महंगाई पन्नास पट वाढवून आता प्रत्येक देशात जन्माला येणारा प्रत्येक लहान बालक डो- डोक्यावर एक पन्नास हजारचं कर्ज घेऊन येत असेल कदाचित.
म्हणजे हे चित्र वाईट आहे.
वाईट, अतिशय वाईट चित्र आहे. आणि या देशाला महागाई कमी करायचं असेल तर पेट्रोलचं दर कमी केलं पाहिजे. वाहतूक यंत्रणा आणि अं, सामान्य माणसावर इतका कर लादलेला आहे की तो पिचून चालला आहे. देशातनं म- मोठमोठे व्यापारी पळून बाहेर चाललेले आहेत, कारण त्यांना ती कर व्यवस्था यांना पेलना झाल्या.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.